नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पी एम किसान सम्मान निधी ही योजना येथे राबवण्यात येत आहे. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये म्हणजे चार महिन्यावाईस येथे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येथे दोन हजार रुपये डी बी टीच्या माध्यमातून येथे जमा केल्या जातात. आणि मित्रांनो, यामध्ये केंद्र सरकारने महत्त्वाची अपडेट आणली आहे. तर मित्रांनो, या अपडेटनुसार काही येथे बोगस लाभार्थी आढळल्यामुळे केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे काही शेतकरी या योजनेतून येथे वंचित राहणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय नियमावली आहे आणि कोणते लाभार्थी यामधून अपात्र होणार आहे याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण आताच आला असाल, पहिल्यांदाच आला असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, काय आहे नियम, नवीन नियमावली जाणूया या व्हिडिओमध्ये. तर यामध्ये आपण बघू शकता, पी एम किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्या अंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी आता या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुले यांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. त्याचबरोबर वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी सन दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली आहे त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यापुढे जे वकील, डॉक्टर, इंजिनियर आहेत, जे आयकर भरतात, जे पेन्शनर आहेत त्यांनाही यापुढे पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देण्याचे जाहीर केले. त्यानुसार या योजनेची सुरुवात डिसेंबर दोन हजार अठरामध्ये करण्यात आली. तेव्हापासून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान लाभार्थी बरेचसे असे काही लाभार्थी आहे की या यादीमधून येथे कट होणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, जर आपल्या कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा लाभ घेत असेल तर त्यांना एकालाच या योजनेतून लाभ मिळणार आहे. आणि मित्रांनो, यापुढे अर्ज भरताना जर आपण इंजिनियर, वकील असाल, आयकर भरणारे असाल तर या यांनासुद्धा या योजनेतून येथे वंचित केला जाईल, यांनासुद्धा येथे लाभ मिळणार नाही. तर अशा पद्धतीने येथे पी एम किसान सन्मान निधीची महत्त्वाची अपडेट केंद्र सरकारने आणली आहे. तर मित्रांनो, यामध्ये असे काही बोगस लाभार्थी या यादीतून येथे कट होणार आहे. आणि मित्रांनो, अशी महत्त्वाची अपडेट आहे. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा.